धन्यवाद. दत्ताभाऊ काळभोर कार्याध्यक्ष, राजेंद्रजी तबडे 74 किलोचं 25,000, 15,000, 57,000. चारही बक्षीस जेवढे जे आहेत ना प्रत्येक गटाला गटवाईज सांगणार आहे, कारण बाकीचं ऐका. सुभेदार शिवशंकर बावले आता आल्या. शिवशंकर बावले.
वेगळे गावचे माजी सरपंच मिनीनाथजी कानगोडे, आपलं सहर्ष स्वागत. आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय.
दोन्ही पैलवान आपलाय, कोण जिंकल कोण हाताला बघा हाताला सकाळपासून बस या त्यांना आखाड्यात घ्या जरा. 6 वेळा राष्ट्रीय पदक विजेता NIS कुस्ती कोच आर्मीमध्ये, त्यामुळं आपल्याला आखाड्याला काही ते रोज फिरणारे नाही, पण पैलवान ते तयार करतायत.
भाजपाचे युवा नेते,
स्वतः उत्कृष्ट NIS coach आणि शिवछत्रपती पुरस्कार त्यांना मिळाला आहे महाराष्ट्र शासनाचा कुस्तीमध्ये. बोला
भाजपाचे युवा नेते सन्माननीय पैलवान विशाल भाऊ उपळे, आपलं सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे रोहितजी बराटे, आपलंही सहर्ष स्वागत. आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय.
भारत मधने आलेत का?
सन्माननीय विशालजी उभे,
भारत मधने म्हणलं दुर्के विनंती आपल्याला पटकन या सलामी घ्यायला. लोक आपल्या कुस्तीकडे प्रमुख आकर्षण आहे ते महाराष्ट्र केसरी सत्कार. हा जरा आटोक्यात. हा 20 एक बरे 24 एक कुस्ती आहेत, जास्त आहेत,
सन्माननीय राहुलजी सुतार, आपलं मुळशी केसरी प्रतिष्ठानच्या वतीनं सहर्ष स्वागत.
26 एक कुस्ती आहेत आज.
आपणास विनंती, आपण मंचावरती यायचंय.
वा.
पैलवान रोहितजी बराटे, आपलंही सहर्ष स्वागत.
उद्योजक राकेश शेठ जवेरी आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. वा, असे दानशूर उद्योजक आहेत म्हणून हा महाराष्ट्र एकत्रितपणे. युवा उद्योजक निखिल भाऊ सासवडे यांच्याकडून तूप, बदाम, डिंक लाडू अशा प्रकारे प्रत्येक प्रथम द्वितीय क्रमांकाला भेट आहे. बघा असे दानशूर मंडळ आहेत. अनेक व्यापारी मंडळ दानशूर करायचे. व्यापारी मंडळ कोल्हापूरमध्ये गोविंदराव कोल्हे होते, पैजा लावायचे, व्यापारीच होते ते. गंगावेस तालमीचे अभिमानी होते. राजश्री शाहूराजांबरोबर पैज लावायचे, माझा पैलवान जिंकेल का तुमचा जिंकेल असे त्यावेळेस. दिलीपराव चला ठीक आहे, दिलीपराव बिदारे पुन्हा पोलीस आपले स्वागत आहे. शबास, वा काय कुस्ती, दोन्ही तालुक्यातली पोरं.
लाल 2 निळा 1. मागे सरको नका, पडो पडो लढणं हेच ठाव आहे. बनवल्या तयार केल्या मान आणि भुकाव. जवळच्या आपल्या तालुक्यातले दोन्ही गावा, कोण जिंकेल कोण हरेल मतलब नाही, पण लढतात कसे दोन बहात्तर. वा रे वा, शो मध्ये घ्या. एक वा, सोपं नाही.
हो. कोरोडे गावचे युवा नेते सुनील शेठ बिनगुडे आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपलं देखील मुळशी केसरी प्रतिष्ठानच्या वतीने मनपूर्वक स्वागत. युवा नेते आदरणीय पप्पू शेठ निंबाळकर आपलंही मनपूर्वक स्वागत.
हो, वा,
मुळशी तालुक्याचे युवा नेते, मुळशी तालुक्याचे नेते सन्माननीय नंदुशेठ वाळण बापूजी, आपलं सहर्ष स्वागत. आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. पैलवान सचिन भाऊ मोळ यांना विनंती करतो की आपण भाऊंना वरती आणायचंय.
तुफानी ताकद. लाल 3 निळा 1. सरपंच विक्रम पवळे NIS coach, आखाडा प्रमुख पप्पू कालेकर, साईड पंच चंद्रकांत मोहळ आणि वेळाधिकारी भानदास घरे सर आणि नियंत्रक आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास पामले आणि नवनाथ दादा बोले. दोघंही तुम्ही राहा, दोघं तुम्ही च्याकडे जबाबदारी आहे. नवनाथ दादा एकाव नको. नंदुशेठ वाढव 2 7
मुळशी तालुका
म्हणून सातेरी
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सन्माननीय निलेशजी पाडाळे पाहुणे, आपलं सहर्ष स्वागत.
निलेशजी
निलेश भाऊंना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय.
निलेश भाऊ पाडाळे, अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि
वातुंडे गावचे सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रयजी कारभोळ,
मनपूर्वक स्वागत.
मल्ल सम्राट अनंता पाडाळे, बाळासाहेब सुतार, अमृता मामांच्या तात्यांच्या कुस्त्या, बरोबर का?
वस्ताज बंडू झुंझुरके, आपलंही सहर्ष स्वागत.
निलेश पाडाळे आले का? निलेश भाऊ म्हाळुंग्याचे निलेशजी पाडाळे अनेक त्यांच्या स्मरणार्थ कुस्त्या घेणार आहे.
सुशांत गोळे, प्रवेशद्वारावरील सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, प्रेक्षक गॅलरीमध्ये भरपूर जागा शिल्लक असून आपणास विनंती करण्यात येते की आपण आतमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचंय. सुशांत गोळे यांना विनंती आहे.
रामदास भाऊ गोळे उपसरपंच पिरगुट यांचंही हार्दिक स्वागत. आपण व्यासपीठाकडे या. रामदास भाऊ गोळे, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुळशी तालुका.
राष्ट्रवादीचे युवा नेते,
चांगली कुस्ती, दोघंही नंबर आहे, दोन्ही पोरं आपले. शबास तुषार, शबास अभिषेक.
राष्ट्रवादीचे नेते, गावचे उपसरपंच सन्माननीय रामदासजी गोळे, आपलं सहर्ष स्वागत.
या सुहास मनीष रायसे तयार राहा.
सदस्य.
हे सुहास लालपट्टी, मनीष रायसे.
3-2 हो. रामदासजी गोळे, उपसरपंच पिरगुट. ऐका, चालू लाल 3 निळा 2. सुरस आहे. विपुल शेठ गोळे, प्रसिद्ध निलेश गोळे, नरेंद्र गोळे, प्रसिद्ध गाडा मालक या ठिकाणी विपुल गोळे उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राहुल दादा मानकर, त्याचबरोबर सूरज गोळे, पृथ्वीराज मते पाटील. हा ऐका, कोचिंगला एकच करा. हा महत्वाची कुस्ती, काही शिकत बाकी दोन्ही पैलवान पोरं चांगले लढतायत. शबास अभिजित, शबास तुषार. 57 किलो तयारी लागा. सेमी फायनल 57 किलो तयारी लागा. बघा लागले का बघा डॉक्टर या जोशात दोघेही आहेत.
पंच निलेश ओके. नाही टेबल मोडू द्या, मोडलं तर त्यांना नको काय.
पैलवानांना काय ते टेबल आपण हजारो पुस्तक करू, पण बघा आहेत व्यवस्थित, महत्वाचे पैलवान आहेत. परत सांगा, चला कोण फलक दाखवा. निलेश मारणे सर, निलेशजी मारणे, कोण पप्पू कालेकर, थांबा, ते पडलेलं आहे खाली सगळं. मुळशी केसरीनंतर तालुका स्पर्धा माले केसरी चेतन आदवडे, अनिल आदवडे मालेचे सलग 13 वर्षे ती एक स्पर्धा अखंडपणे आपल्या तालुक्याला वरदान ठरली आहे. तालुक्यातली कुस्ती वाढली पाहिजे, जगली पाहिजे, फुलली पाहिजे, म्हणून सर्वांनी मिळव, म्हणून साथी हात भराना.
याच्यानंतर युवा उद्योजक
लाल 4 निळा 2.
युवा उद्योजक विशाल भाऊ ओझरकर, विनंती आहे की आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
शबास शबास तुषार, शबास अभिजित.
उद्योजक अनंताजी धुमाळ आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय.
तुफानी 30 सेकंद लाख मोलाचे.
पप्पांना विचार.
गणेशजी पाडाळे, आपले मनपूर्वक स्वागत.
नाही का आपलं कशाला बरं उगाच.
पप्पा, त्याच्या पप्पांनी सांगितलं नाही काही होईल.
ऐका, मन्ना झुंजुरके पेलवान आणि भारत मधने संयोजकांची इच्छा आहे आपण आखाड्यात या.
राष्ट्रवादीचे नेते सन्माननीय रमेश अण्णा पोवळे, आपलं सहर्ष स्वागत.
सलामी द्यायला या. तानाजी.
त्याचप्रमाणे पैलवान राजाभाऊ इंगवले, आपलंही सहर्ष स्वागत.
आंदगाव, आंदगाव.
दोन्ही मान्यवर पाहुण्यांना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचंय.
आणि दोन्ही पैलवानांचं अभिनंदन आहे.
सन्माननीय रमेश अण्णा पोवळे.
अतिशय चांगले लढले.